अधिपतये नमः.
ओम स्वस्ति श्रीमन्महागणाधिपतये
ओम स्वस्ति श्रीमन्महागणाधिपतये नमः.
इष्टदेवताभ्यो
आपले इष्ट देवतांचं स्मरण करा.
ओम इष्टदेवताभ्यो नमः.
आपले कुळाचे जे देवता आहे ते सगळ्यांचं स्मरण करा.
कुलदेवताभ्यो नमः.
आपले स्थानाचे जे देवी मा नर्मदाजी आहे, हनुमानजी आहे, त्यांचा स्मरण करा. ओम स्थान आपले वतनचे, आपले ग्रामाचे जे देवता आहे त्यांचा स्मरण करा.
देवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः.
आपले घरातले जे भगवान आहे ज्यांची आपण नित्य पूजा करतो त्यांचा स्मरण करा. वास्तुदेवताभ्यो ओम वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः.
नमः.
स्मरण करा. माता पितृ ओम सर्वेभ्यो देवेभ्यो श्री राजराजेश्वरी मा नर्मदा देव्यै नमो नमः.
चरणकमलेभ्यो नमः.
वाहिनी पथ प्रदक्षिणा अहम यथाशक्ती यथामिलित पूजा क्रमेण यथा काले यथा ब्राह्मणाय अनुज्ञया अहम करिष्ये. थाली में पानी छोड़ दीजिए. तन्मे मनः शिव.
नर्मदे हर. आज तारीख आहे 30 मार्च 2025. या दिवशी आम्ही आता बरंच चालत आलेलो आहे. बस तर भरपूर लांब लावाव्या लागतात आणि पहाटेचे 4 वाजल्यापासून आमचं सगळं हे चालू आहे. आपण बघू शकता, परिक्रमेचा पहिलाच दिवस आहे, उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा. आणि या दिवशी एवढी गर्दी या ठिकाणी आहे. यांची परिक्रमा पूर्ण झालेली आहे. आणि इकडं पाहिलं ना, पार्किंग, मोठ्या बस तर इकडे येऊच देत नाहीत. मोठ्या बस इकडे येऊ दिल्या जात नाही. हे रामपुरा ठिकाण आहे. तर इकडे सुद्धा बघा, फुल्ल गर्दी आहे. अगदी 5 वाजतासुद्धा या ठिकाणी इतकी गर्दी आहे, इतक्या गाड्या आहेत. म्हणून पहिल्या दिवशी इतकी गर्दी होणार तर शेवटच्या तारखेपर्यंत किती राहील? तरी पण आम्ही त्या ठिकाणी नियोजन आमचं व्यवस्थित केलेलं आहे. इथले सगळे DYSP, police वगैरे सर्व आमचे बरेचसे परिचित झाल्यामुळे आम्हाला साहित्य आणण्याला त्यांच्या कारमधून आम्हाला व्यवस्था केलेली आहे. एका वैयक्तिक घरी अगदी जवळच मैयाच्या आम्ही आमची व्यवस्था केली. त्या ठिकाणी आमची भोजनाची व्यवस्था होणार आहे. आम्ही पायी पायी चाललो, बाकीचे आपले भाविक पुढे गेलेले आहेत. पहिल्याच दिवशी एवढी गर्दी असेल तर बघा पुढे किती गर्दी होणार आहे. खरं तर गुढीपाडवा आज आहे, प्रतिपदा आज आहे आणि सकाळीच अगदी सगळ्यांनी लवकर उठून अगदी 2:30-3च्या दरम्यान काही मंडळी उठलेले आहेत. स्नान वगैरे झालं आहे. <clears throat> स्नान दर्शन करून सगळं आटोपून अगदी सर्वजण निघालेत. गुढीसुद्धा आज उभारलेली आमच्या गाडीला पहिलेच. गुढीचासुद्धा आपण व्हिडिओ बनवलेलाच आहे. तर सर्वजण, काही मंडळी पुढे गेले आहेत, पण मी नियोजनासाठी थोडं आम्ही दोघं पाठीमागे थांबलो होतो. सर्वजण पुढे गेलेत म्हणजे जेणेकरून आम्ही मुद्दामच पाठीमागे राहतो की एकही व्यक्ती पाठीमागे राहिली नाही पाहिजे. जरी राहिली तर आमच्या लक्षात येऊन जाईल, म्हणून सगळ्यात शेवटी आम्ही आहोत. आणि आता ते परिक्रमेमध्ये आम्ही चाललेलो आहोत उत्तर वाहिनीमध्ये, कारण आपली पुढच्या 24/4 म्हणजे 24 एप्रिल 2025 रोजी आपली पुढची परिक्रमा आहे. तर सगळं तंतोतंत नियोजन आपण करून ठेवलेलंच आहे. खरं तर तिथे त्यावेळेला ज्यांना यायचं आहे त्यांनी लवकर नावनोंदणी करणं गरजेचं आहे, कारण आपण दोन्ही दिवस या जेवढी मुक्कामी ते होतात त्या ठिकाणी ज्या रूम आहेत त्या AC आपण रूम बुकिंग करतो आणि वेळेला ऐन वेळेला भेटतील ना भेटतील म्हणून ज्यांना यायचं त्यांनी लवकर कॉन्टॅक्ट करणं गरजेचं राहील.
गेला त्याच्याकडे
हा का मग का
कशाला बसले?
मांगरोल नंतर हा तपोवन आश्रम इथे होता. हा त्याच्यानंतर पुढे रामानंद आश्रम लागेल. इथं मध्ये रामानंद आश्रम होता, आम्ही तिकडे गेलो नाही आहे, सरळच रस्त्याने पुढे चाललो आहे. तर आत्ताच 4-2 दिवसापूर्वी आम्ही दोघे येऊन गेलेलो होतो या ठिकाणी. पुढे सीताराम आश्रम ह्या बाजूला आहे, पण पुन्हा इथेच रोडला यावं लागतं आहे कॉर्नरला, म्हणून आम्ही तिकडे गेलेलो नाही आणि सरळच पुढे सीताराम आश्रमाकडे चाललेलो आहोत. आत्तापर्यंत डांबरी रस्ता होता, आता हा कच्चा रस्ता आहे मातीचा. सूर्यनारायणाचं दर्शन. काही भाविक पुढे गेलेले आहेत, काही पाठीमागे आहेत. अगदी अशा पद्धतीचा रस्ता हा आहे आणि यावेळेला प्रशासनाने भरपूर काळजी घेतलेली आहे. सर्वत्र रोडला लाईट, स्वच्छता आणि गाड्यांना परवानगी दिलेली नाही आहे. असे दोन रस्ते जातात, परंतु इथे एक बाण दाखवलेला आहे. उजव्या हाताला आपल्याला वळायचं आहे आणि सीताराम आश्रम पुढे लागेल. सीताराम बाबा आश्रम आहे. त्या ठिकाणी सुंदर अशा प्रकारची व्यवस्था आहे. नाश्ता, चहा, जेवण सर्वांना या ठिकाणी भेटत असतं. त्या ठिकाणी टॉयलेट बाथरूमची सुद्धा व्यवस्था त्यांनी केलेली आहे. यावर्षी मोठी बिल्डिंग इकडे बांधलेली दिसते. या ठिकाणी वाटप चालू आहे. त्याला म्हटलं आपणही प्रसाद घेऊन आम्ही या ठिकाणी थांबलोय. बुंदी प्रसाद आहे. सीताराम सीताराम सीताराम. चाय भी साथ में ही है. अरे वा. या ठिकाणी शेव पापडी आणि मस्तपैकी बुंदी आहे, चहा आहे. सर्वजण त्या ठिकाणी आनंद घेत आहेत. आम्ही पोह्याचं पार्सल पण प्रत्येकाला असं दिलेलं आहे.
कारण एवढ्या पहाटे सगळेजण पोहे खाऊ शकत नव्हते. नाश्त्याचा नाश्ता आमचा प्रत्येक राघव नर्मदा परिक्रमेतील जे भाविक आहेत त्यांना आपण दिलेले आहेत सोबत, आणि एक एक पाण्याची बॉटलसुद्धा दिलेली आहे. फिल्टर पाण्याची बॉटलसुद्धा दिलेली आहे प्रत्येकाच्या बॅगमध्ये. आणि हा इथला नाश्ता आहे सीताराम आश्रमातील. अशी सर्व व्यवस्था. इकडे भांडे ठेवायची जागा आहे, इकडे भांडे धुण्यासाठी जागा आहे, खूप सुंदर. इकडे टॉयलेट बाथरूमची व्यवस्था या बाजूला आहे. सुंदर अशा प्रकारचे आश्रम. आणि या सीताराम आश्रमातून आता आम्ही निघत आहोत. इथून निघालं की बऱ्याच जणांना वाटतं कुणीकडे जायचं आहे. पूर्व दिशेनं या गेटमधून बाहेर निघायचं. थोडासा या ठिकाणी नकाशासुद्धा लावलेला आहे उत्तर वाहिनीचा, आपण बघा. पुन्हा मग गेटच्या जवळच लावलेला आहे. गेटमधून आपण बाहेर पडतो आणि बाहेर पडल्यानंतर खाली किनाऱ्याला जायचं आहे. गेटमधून बाहेर पडलं की लगेच नर्मदा मैया आहे. सुंदर नर्मदा माईचं दर्शन. हा पश्चिम तट आणि समोरून दिसतो तो पूर्व तट. तो काही परिक्रमा करतात म्हणून प्रशासनाने बघा मैयाच्या किनाऱ्याने इथून तिथून लाईट लावलेले आहेत. अजूनही ते लाईट चालू आहे, आपण बघू शकतो. ते लाईट जे दिसतंय आता मी दाखवतो तुम्हाला नर्मदा माईच्या उत्तर तटाची जी परिक्रमा आहे तर पूर्व दिशेच्या त्या लाईटी आहेत. कारण परिक्रमेमध्ये लोक रात्रंदिवस चालतात, खूप गर्दी होत असते. इथं अशा पायऱ्या आहेत उतरायला. काहींना वाटतं की ह्या आश्रमातून जायचं कुणीकडे बघून पाठीमागे फिरतात, म्हणून मुद्दामच हे गेटचा व्हिडिओ टाकलेला आहे. सरळ मैयाच्या किनाऱ्यावर यायचं आणि किनाऱ्यावरून मग डाव्या हाताला वळायचं असतं इथे. आणि तिकडे डाव्या हाताला आम्ही वळतोय. बरेच मंडळी स्नानासाठी थांबलेले आहेत. या बाजूला सुद्धा लाईटिंगची व्यवस्था केलेली आहे पहा. लोक बऱ्याच वेळेला लोक या ठिकाणी नर्मदा मैयामधील शिवलिंग घेतात. असं दिसतं की या ठिकाणी भरपूर खडे आहेत आणि शिवलिंग आहेत असं घेतलं जातं. पण जे आपल्याला पूजेकरता शिवलिंग न्यायचं आहे ते खरं तर नर्मदा माईच्या प्रवाहातलं नेलं पाहिजे, ते विशेष महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये स्वयंसिद्ध असा किनाऱ्याने रस्ता बनवलेला आहे. या खड्यामधून जरा पाय फिरतायत म्हणून असं थोडंसं साईडनं आम्ही चाललो आहे, कारण वरनं पण मातीचा रस्ता आणि गवत वगैरे असल्यामुळे चालायला बरं वाटतं वरच्या बाजूनं.
या ठिकाणाहून मैया क्रॉस होणार आहोत. सुंदर येथे व्यवस्था केलेली आहे, टॉयलेट बाथरूम सर्व भाविकांची. स्नानाची सुद्धा इथे अशी व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारचे काही व्यवस्था स्टॉल आहेत विक्री करता या ठिकाणी ज्यूस आहे. इमर्जन्सी ॲम्ब्युलन्सची सुद्धा या ठिकाणी त्यांनी व्यवस्था ठेवलेली आहे. ठिकाणाहून नर्मदा मैया पुलावरून क्रॉस करायची त्याच्या पहिल्या अगोदरचं हे क्षणचित्र आहे. या ठिकाणी पाणी वगैरे जार आहेत पाण्याचे. विश्रांतीसाठी सुंदर अशा प्रकारचा हॉल येथे बनवलेला आहे. भरपूर भाविक या ठिकाणी बसू शकतात चालताना दमल्यानंतर. आता इथे या हॉलमधून बाहेर पडल्यानंतर नावेनं पार होणार व्हायचो पहिलं, तर यावर्षी तसं नाही आहे. या ठिकाणी पूल बनवलेला आहे. या हॉलमधून आम्ही बाहेर पडलेलो आहे आणि समोर आता मैया दिसते.
थंडी वाजू राहिली हो.
खरं तर थंड वातावरण आहे सकाळी आज, म्हणजे निघाल्यापासूनच थंडी वाजायची असं तर वाटत होतं कानाला बांधायला काहीतरी मी आणायला पाहिजे होतं, अशी थंडी वाजत होती. पण आनंद वाटला, खूप मस्त वाटलं, छान वाटलं. कारण सकाळी सकाळी गरमी नाही काय नाही आणि चालताना अंग असं गरम होऊन जातं. गरमी होती तर अजूनपर्यंत गरम झालेलं नाही, बराच वेळ जातो. म्हणजे आमचा आता नर्मदा मैयाच्या उत्तर वाहिनी नर्मदा माईच्या पश्चिम तट आता पूर्ण होतोय.
निम्मी परिक्रमा झाली.
पश्चिम तट पूर्ण होऊन आता आम्ही पूर्व तटावरती जाणार आहोत. समोर आपण बघत आहात हा पूल आहे. अगदी आम्ही निघाल्यापासून बरोबर 2 तासात बसत उठत या ठिकाणी 2 तासामध्ये आलेलो आहोत. म्हणजे 2 तासामध्ये आमचा पश्चिम तट उत्तर वाहिनी परिक्रमेचा पूर्ण झाला आहे. तात्पुरता अशा प्रकारचा हा पूल बनवलेला आहे. उत्तर वाहिनी परिक्रमेकरता पण छान. नावेला खूप गर्दी व्हायची मागच्या वेळेला. प्रशासनसुद्धा या ठिकाणी पोलीस वगैरे संरक्षा गार्ड भरपूर आहेत. सर्वांनी नर्मदा माईचं दर्शन घ्या. हा व्हिडिओ मुद्दामच आपण बनवत आहोत कारण सर्वांना परिक्रमेसाठी सोपा जाईल आणि आपणही पुन्हा 24 एप्रिलला परत परिक्रमेला येणारच आहोत. पण ही व्यवस्था करण्याकरता थोडंसं कठीण आहे, कारण मुक्कामाची जागा भेटणं आणि आपण सगळं AC room वगैरे करत असतो, म्हणून जागेसुद्धा रूमसुद्धा अवेलेबल झाल्या पाहिजे. म्हणून ज्यांना यायचं त्यांनी लवकरच कॉन्टॅक्ट करणं गरजेचं आहे.
खूप सुंदर अशा प्रकारची खळखळ खळखळ म्हणजे नर्मदा माई वाहते. संथ अशी पाहायला भेटत नाही की संथता आहे. खूप स्पीडनं पाणी वाहतं मैयाचं. संथता इथे पाण्याची बघायला भेटत नाही आहे. अशा पद्धतीचा पूल बनवला आणि तात्पुरता बनवलेला आहे फक्त उत्तर वाहिनी परिक्रमेकरता, पण छान बनवला. त्यावरती सुद्धा लायटिंग वगैरे भरपूर केलेले आहेत, कारण रात्रंदिवस ही परिक्रमा चालू असते. असं करून आलेलो आहे. अशा पद्धतीचा हा प्रवास आहे. पुढे मणी नदी आहे, मेन नदी आहे. पार होऊन आल्यानंतर सुद्धा या ठिकाणी छान बनवलेलं आहे. इतकं भारी वाटतंय, सुंदर वाटतंय, आनंदच आनंद. लोक या ठिकाणी आले का विश्रांतीसाठी खूप छान आहे. कॅमेरेसुद्धा आहे सुरक्षा म्हणून. स्नानासाठी या ठिकाणी सुंदर व्यवस्था केली आहे. खूप छान प्रशासनाने सर्व व्यवस्था सुंदरच केलेली आहे. पण नेहमीपेक्षा यावर्षी छान केलेलं आहे सर्वच. इकडे जर पाहिलं, ज्यांना वरती तिलकवाड्याला जायचं असेल, इथून हा वरती रस्ता आहे जाण्यासाठी. काही वरती इकडे तिलकवाड्याला पण काही मंडळी जातात, पण त्यानंतर असं वरती वरनं फिरून पुढे मेन नदीचा एक पूल लागतो, तो पूल क्रॉस होऊन असं इकडे यावे लागतं. पण तो बरंचसं लांब पडतं. समजा काही मंडळी तिथे गाडीनं जातात तेवढ्याला जाता येतं, पण पायी मार्गामध्ये थोडंसं लांब पडतं, म्हणून बऱ्यापैकी भाविक सरळच जाण्याचं नियोजन करतात. कारण आपण राघव नर्मदा परिक्रमातला जो रूट आहे इथे आपण जातो, पण केव्हा आपण गाडीने तिकडनं वरती जातो, कारण भाविकांना चालूमध्ये वयस्कर लोक काही असतात, वर चढणं शक्य होत नाही काहींना, म्हणजे इतकं उंच चढून जायचं, पुन्हा असं लांब फिरून यायचं, त्यापेक्षा मग मी नंतर त्यांना गाडीनेच घेऊन जात असतो तिथे. म्हणून आता ह्या मार्गाने तिलकवाड्याकर वरती न जाता डायरेक्ट आम्ही सरळ चाललेलो आहोत. हे मेन नदीचं पाणी आहे, तिलासुद्धा एक छोटासा पूल बनवून तिथं पाणी काढून दिलेलं आहे. तर हिची आख्यायिका आपण ऐकतोच आहोत, आपण बऱ्याच वेळा सांगितलं आणि भाविकांना सांगत पण असतो. मणिनागाच्या अश्रूपासून ती बनलेली आहे. तिचीसुद्धा अव्यवस्था होऊ नये म्हणून या ठिकाणी मोठा जनरेटर आहे, म्हणजे अंधाराची चिंता नाही रात्री जरी परिक्रमा आपण करत आलो तर. थोडं पुढं आल्यानंतर सिमेंटचा रस्ता लागतो आणि काही अंतर चालून आल्यानंतर पुढे मणिनागेश्वर आहे. आता मणिनागेश्वर आश्रमात आम्ही जात आहोत. आपल्या राघव नर्मदा परिक्रमेचे काही भाविक आमच्या पुढे दर्शन घेऊन पुढे निघालेले आहेत.
मणी नागेश्वरवरून दर्शन करून परत असं पुन्हा या रोडला यावं लागतं. पूर्व तटावरती आहोत मणी नागेश्वर. या ठिकाणी सुद्धा चहा नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. सर्व परिक्रमावासी आनंद लुटत आहेत. हनुमानजींचं दर्शन या ठिकाणी. अत्यंत पुराण शिवलिंग या ठिकाणी आहे. या शिवलिंगाचं मणी नागेश्वरचं दर्शन आपल्याला घडवणार आहे. गोपाल गणेशजी. सुंदर आश्रम या ठिकाणी आहे. दर्शन घेऊन आम्ही आता पुढे निघत आहोत. परिक्रमा करून आल्यानंतर कोणाच्या पायाला काही जखमा वगैरे झाल्या काही तर या ठिकाणी आरोग्य सेवा केंद्र आहे. इथे उपचार केले जातात, काही गोळ्या औषधं दिली जातात. आणि आता आम्ही दर्शन करून इकडं बाहेर काही नाश्ता घेतात. आम्ही दर्शन करून आता बाहेर निघत आहोत. पुढचा मार्ग थोडंसं आतमध्ये यावं लागतं, पण आलं पाहिजे. या ठिकाणी पौराणिक शिवलिंग आहे आणि लगेचच सिमेंटचा रस्ता लागतोय. इथून लगेचच रोडला लागतोय. पुन्हा आता रस्ता चांगला पक्का रस्ता लागलेला आहे. काही वेळ असाच चालणार आहे. आता इथून आपण डांबरी रस्ता सोडत आहोत. थोडासा शॉर्टकट रस्ता आहे. परिक्रमा मार्ग असे बोर्डसुद्धा रस्त्याने इथून तिथून लावलेले आहेत. थोडासा असा पांदीचा रस्ता लागतोय. या रस्त्यानं सर्व परिक्रमावासी जातात. थोडासा शॉर्टकट पडतो, पुढून फिरून यावं लागतं जरा. असे काही ठिकाणी स्टॉल लावलेले, या ठिकाणी दवाखान्याची व्यवस्था, चहा नाश्ता व्यवस्था.
उत्तर वाहिनी पायी परिक्रमा करत असताना सर्व राघव नर्मदा परिक्रमा ग्रुपचे सर्व भाविक वासन या गावी आपण आलेलो आहोत. खरं तर इथे आपण सप्ताह केला होता, नर्मदा पुराण पारायण केलं, संत कथा पण या ठिकाणी केलेली होती. हाच तो हॉल आहे, त्या हॉलमध्ये समोरच्या, आणि संध्याकाळी कीर्तन असायचे, दिवसभर संतकथा असायची. खूप आनंद सर्व परिक्रमावाशांनी या ठिकाणी त्यावेळेला लुटलेला. नर्मदा हर. आणि इथून पुढे आता हे आश्रमातून जाणार आहोत. सर्वजण भाविक आपले राघव नर्मदा परिक्रमेतील आहेत. अशा प्रकारचा किनाऱ्याचा काही पायी प्रवास आहे. रस्ता व्यवस्थित बनवलेला आहे प्रशासनाने. पायी अशा पद्धतीने सर्वजण एकत्रित व्यवस्थित चालतात. नर्मदा हर. वेगवेगळ्या ठिकाणी असे स्टॉलही असतात. ठिकाणी आलेलो आहोत, त्याला नंदी घाट म्हटलं जातं. <laughs> तर शिवलिंग या ठिकाणी भरपूर
कुठं आले? कुठं आल्या? आल्या का? हा, मग तसंच वरती जा, तो रस्ता आहे का, त्या रस्त्याने वरती जा.
सुंदर व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणाहून आता नावेनं सर्वजण पलीकडे पार होणार आहोत. म्हणजे आमच्या या ठिकाणी राघव नर्मदा परिक्रमे जिथे संकल्प केला होता त्या ठिकाणी जाणार, म्हणजे परिक्रमा पूर्ण होते. सुंदर असे पाण्याची सुद्धा व्यवस्था, थंड पाणी वगैरे छान व्यवस्था इथे केली आहे. विश्रांतीसाठी सुंदर मंडप बनवला आहे. नर्मदा तिकीट काढून मग पुढे जायचं असतं.
इथं पावर का पाय गुतन.
जास्त गर्दी होऊ नये म्हणून या ठिकाणी बरोबर त्यांनी बारी वगैरे बनवलेली आहे. यातून मग नावेत बसण्यासाठी जायचं. ज्यावेळा शेवटी शेवटी थोड्या दिवसामध्ये, आता आज पहिला दिवस आहे, पण हे पूर्ण गच्च भरलेलं असणार. लाईनला लागून आता नावेच्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
या ठिकाणून आम्ही उतरलेलो आहोत नावेतून आणि बाकी आणखी काही आपले परिक्रमावासी नावेतून येत आहेत.